हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत तिखट सांजा. नाश्त्यासाठी पोहे सांजा जो बनवला जातो त्यामधलाच हा एक प्रकार तिखट सांजा. किती छान दिसतोय ना, खायला तितका छान आणि मस्त. वाव, अशी वरतून शेव, शेंगदाणे सर्व काही असेल ना तर सांजा खायला सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीने जर सांजा बनवला तर. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी सांजा बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, ते मी दाखवते. एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर जो एक वाटी रवा घेतला आहे त्याच एक वाटी प्रमाणात मी कांदाही घेतलेला आहे कापून, हिरवी मिरची, कोथिंबीर, आल्याची थोडीशी पेस्ट, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून किंवा तुम्ही तूपही वापरू शकता, तुपामध्येही भाजू शकता. या ठिकाणी खमंग असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, म्हणजे रवा काळपट किंवा ब्राऊन कलर लवकर येत नाही. एकसारखा कलर येण्यासाठी, एकसारखा रंग येण्यासाठी एकदम कमी गॅसवरती रवा मंद आचेवरती भाजायचा. एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा. रवा भाजताना जास्त गडबड किंवा घाई करायची नाही, एकदम परफेक्ट असा रवा दोन ते तीन मिनटात छान भाजला जातो. कमी गॅसवरती व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आणि रवा छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. तिखट सांजा आणि उपमा यामध्ये खूप फरक आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. उपमा म्हटलं तर हा साऊथ इंडियन डिशमधला पदार्थ आहे आणि तिखट सांजा हा आपल्याकडे जो तिखट सांजा म्हणजे रवा बनवला जातो, तिखट रवा, तो वेगळा प्रकार आहे. दोघांमध्ये भरपूर डिफरन्स आहे. या ठिकाणी मी पुन्हा रवा काढून घेतल्यानंतर दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. त्यानंतर शेंगदाणे शेंगदाणे असे व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत हलकेसे असे भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा म्हणजे लवकर करपतही नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता परफेक्ट असे एकसारखा रंग येईपर्यंत असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले का डिशमध्ये काढून घ्यायचे. वाव, भाजल्यानंतर शेंगदाण्यांचा वास किती छान येतो.
या ठिकाणी बघू शकता तेलामध्ये मोहरी मोहरी अशी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये जिरे जिरेही असे व्यवस्थित फुलले पाहिजे, कारण फोडणी जर परफेक्ट बसली ना कोणताही पदार्थ खूप छान होतो. त्यानंतर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढीपत्ता आणि कट करून घेतलेला कांदा. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा वाढवायचा नाही, एकदम कमी गॅसवरती तीन ते चार मिनिटे, जास्तीत जास्त पाच मिनिटे एकदम छान मऊसूत कांदा होईपर्यंत परतवून घेऊया. वाव, आल्याची पेस्ट सांजामध्ये जर आल्याची पेस्ट टाकली ना खूप छान लागतो खायला, म्हणजे त्याचा फ्लेवर इतका छान उतरतो ना त्यामध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिट नंतर कांदा एकदम व्यवस्थित मऊसूत असा भाजला गेलेला आहे. कमी गॅसवर भाजला ना तर खाली असा करपतही नाही, परफेक्ट असा भाजला जातो. कांद्यावरती हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकली की वरतून जो भाजून घेतलेला आपला सांजा आहे, रवा आहे, तो आपण वरतून टाकून घेणार आहोत. आता रवा व्यवस्थित सर्व याच्यामध्ये मिक्स, मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. एकसारखं असं मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता एकदम छान रव्याला हळदीचं असं कोटिंग पण आलं आहे, मसाल्यांचं पण आलेलं आहे. या ठिकाणी एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. पाणी थोडंसं उकळलं, उकळी फुटली की एक वाटी जे पाणी आपण घातलेलं आहे त्यावरतून जर जास्तीत जास्त लागलं तर तीन किंवा चार चमचे पाणी एक्स्ट्रा घेऊ शकता. खूप जास्त पाणी बनव टाकायचं नाही आहे, कारण आपण तिखट सांजा बनवतो आहे, आपण उपमा बनवत नाही आहोत. त्यामुळे ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी पाणी ते तेवढं वाटी पाणी घेऊन पाणी गरम करून घेतलेलं आहे. वरतून मी चार चमचे पाणी एक्स्ट्रा टाकलेलं आहे, कारण उपमा बनवण्यासाठी तीन ते चार पटीने पाणी जास्त लागतं रव्यापेक्षा. पण आपण तिखट सांजा बनवतोय त्यामुळे आपल्याला पाणीचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही आहे. पाणी हे जेवढा रवा आहे त्याच मापात पाणी टाकणार आहोत. मग त्याने तुम्ही विचार कराल की सांजा शिजेल का, रवा शिजेल का, तर तो व्यवस्थित शिजला जातो. भाजण्याची आणि वाफ काढून घेण्याची प्रोसेस जर व्यवस्थित केली ना रवा एकदम परफेक्ट शिजला जातो. सांजा म्हटलं ना तर तो असा मोकळा मोकळा छान वाटतो आणि उपमा म्हटलं तर तो लुसलुशीत मऊ मऊ असा बनवला जातो. या ठिकाणी चवीप्रमाणे मीठ चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं की व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा मोकळा असा सांजा आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवायचं. ग्लॅस गॅस एकदम कमी लो फ्लेमवर ठेवायचा आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं छान वाफ काढून घ्यायची. खूप छान शिजला जातो, कच्चा अजिबात राहत नाही आणि खायलाही खूप छान लागतो किंवा दाताखाली असाही येत नाही. एकदम छान परफेक्ट असा सांजा बनवला जातो. या ठिकाणी झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं एकदम कमी गॅसवर वाफ काढून घ्यायची. गॅसचा फ्लेम अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर रवा करपू शकतो. या ठिकाणी वाफ काढून झाल्यानंतर आपण बघूया किती छान असा फुलला आहे रवा, बघून घ्या तुम्ही. आणि खूप असा मोकळा मोकळा पण आहे. वा, गरमागरम अशी वाफ जर काढली ना फारसा वेळ लागत नाही. वरतून अशी भुरभुरलेली कोथिंबीर, वा, वरतून अशी कोथिंबीर टाकून घेतली की मग डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा किती मोकळा मोकळा आणि छान असा आहे. वरतून आपण थोडीशी अजून कोथिंबीर, दिसायलाही छान वाटते आणि खायलाही तितकीच मस्त वाटते, त्यामुळे टाकून घ्यायची वरतून पण थोडीशी. त्यानंतर आपण जे फ्राय करून तेलात तळून घेतलेले शेंगदाणे होते ते टाकायचे. क्रिस्पी शेंगदाणे जर राहिले ना खूप छान लागतात. पोह्यांनाही मी अशीच काहीशी पद्धत होती, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल मऊसूत पोह्यांची, तेही खूप छान लागतात. दिसायला सेम पोह्यांसारखेच दिसतात आणि खायलाही सेम तसेच लागतात. वरतून अशी बारीक शेव, वाव, जेवढा छान दिसतोय ना तेवढा छान टेस्टलाही होतो. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. वाव, मस्त वास पण खूप छान येतोय. चला तर मग पटकन लाईक करा, मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.